Ratnagiri जिल्ह्यामधील चिपळूण तालुक्यात धामणवणे येथे एका वृद्ध शिक्षक महिलेचा अत्यंत निर्दयी खून झाला होता. या घटनेनं अवघा जिल्हाच नव्हे तर महाराष्ट्र हादरला होता. निवृत्त शिक्षिका वर्षा वासुदेव जोशी वयवर्ष अडुसष्ट असं हत्या झालेल्या शिक्षिकेचं नाव होतं. या सगळ्या हत्या प्रकरणाची गंभीर दखल घेत चिपळूण पोलिसांनी याचा युद्धपातळीवर तपास करून या प्रकरणी संशयित आरोपी जयेश भालचंद्र गोंधळेकर वयवर्ष सेहेचाळीस याच्या मुसक्या पोलिसांनी आवळल्या आहेत. जयेश याचा अन्य एक साथीदार फरार असून त्यालाही लवकरच ताब्यात घेण्यात येईल अशी माहिती पोलिसांनी दिली. चिपळूण तालुक्यातील गोंधळे गावातील असलेला जयेश गोंधळेकर या तरुणाने ही हत्या पैसे आणि दागिन्यांसाठीच केल्याची माहिती तपासात समोर आली आहे. दरम्यान या गुन्ह्यात सहभागी असलेला जयेश गोंधळेकर याचा मित्र या गुन्ह्यात बरोबर होता अशी माहिती अटक करण्यात आलेल्या जयेश याने तपासात पोलिसांना दिली आहे. त्याच्या शोधासाठी Chiplun Police Action मोडवर आहेत. दरम्यान या खून प्रकरणातील संशयित आरोपी जयेश गोंधळेकर याला आज रविवारी चिपळूण न्यायालयात हजर केलं जाणार आहे. जयेश गोंधळेकर हा काही वर्षांपूर्वी सातारा येथे हे नोकरी करत होता. त्यावेळेपासून सातारा येथील रवी कांबळे हा त्याचा मित्र असल्याची माहिती पोलीस तपासात समोर आली आहे. जयेश याला कॉम्प्युटरमधील चांगले ज्ञान असून यामुळेच त्याने CCTV फुटेज, डीव्हीडीआर, कॉम्प्युटरमधली हार्ड डिस्क या वृद्ध महिलेची हत्या केल्यानंतर गायब केली होती. इतकंच नाही तर त्यांचे दोघांचे अनेक कॉल असत. याच ट्रॅव्हल्स एजंटच्या माध्यमातून जोशी यांनी अनेकदा प्रवास केला आहे. त्यामुळे जयेश यांनी या वृद्ध महिलेचा विश्वास संपादन केला होता. या निवृत्त शिक्षक असलेल्या वृद्ध महिलेने ठेवलेला विश्वास आत्मघातकी ठरला. जयेश भालचंद्र गोंधळेकर मूळ राहणारा हा वर्षा जोशी यांच्या गोंधळे गावातीलच गोंधळेकर कुटुंबातील आहे. संशयित तरुण जयेश हा सध्या चिपळूण पार्क परिसरात राहत होता. तो टूर्स अँड ट्रॅव्हल्स एजंट होता. यातूनच तो जोशींच्या संपर्कात आला होता. निवृत्त शिक्षिका असलेल्या जोशी यांनी यापूर्वी आसाम, पुणे आदी ठिकाणी अनेकदा प्रवास केला होता. त्या पुन्हा एकदा हैदराबाद सहलीसाठीही जाणार होत्या. यावरूनच त्यांच्याकडे खूप पैसे व दागिने असतील या उद्देशाने जयेश गोंधळेकर याने त्याच्या एका साथीदाराच्या मदतीने हा मोठा प्लॅन करून अत्यंत निर्दयीपणे हा खून केला. तोंडात कपड्याचे गोळे घालून तोंड व मान दाबून हा खून केला. त्यांचे हातपाय यावेळी बांधण्यात आले होते. घटनास्थळ परिसरातील CCTV फुटेजमध्येही तो जोशींच्या घराच्या दिशेकडूनच येत असल्याचं दिसले. तसेच जोशींच्या घरात एक जुने प्रवास तिकीट मिळाले होते. त्यावर जयेश असं नाव पोलिसांना आढळले. अन्य माहितीवरून पोलिसांना आरोपीपर्यंत पोहोचणं शक्य झालं. गुरुवारी सकाळच्या सुमारास ही घटना समोर आली. ही घटना घडल्याचं कळताच तात्काळ घटनास्थळी जिल्हा पोलीस अधीक्षक नितीन बगाटे, अपर जिल्हा पोलीस अधीक्षक बाबूराव महामुनी, पोलीस उपविभागीय अधिकारी राजेंद्र राजमाने, पोलीस निरीक्षक फुलचंद मेंगडे, चिपळूण येथील महिला पोलीस प्रांजल जोशी आदींच्या पथकाने धाव घेऊन या प्रकरणाचा युद्धपातळीवर तपास सुरू केला होता.
यावेळी श्वान पथकाने जोशींच्या घराच्या मागील बाजूस असलेल्या जंगलाच्या दिशेने मार्ग पोलिसांना दाखवला होता. जयेश हा खेड येथे असल्याची माहिती पोलिसांना मिळाली होती. यावरून तात्काळ खेड येथून पोलीस पथकाने संशयित आरोपी जयेश गोंधळेकर याला शनिवारी ताब्यात घेतलं. या गंभीर गुन्ह्याचे प्रकरणात चिपळूण पोलिसांनी युद्धपातळीवर तपास करत दोन ते तीन दिवसात तपासाची सूत्र वेगाने फिरवून आरोपीच्या मुसक्या आवळल्या आहेत. चिपळूण पोलिसांच्या या कामगिरीचं सर्वत्र अभिनंदन करण्यात येत असून जिल्हा पोलीस अधीक्षक नितीन बगाटे यांच्याकडूनही चिपळूण पोलिसांच्या या पथकाला बक्षीसही जाहीर केले आहे. तर गुन्हा घडण्यापासून या तपासासाठी चिपळूण येथे तब्बल तीन दिवस थांबून तपासाला दिशा देण्याचं मोठं काम केलेले अपर जिल्हा पोलीस अधीक्षक बाबूराव महामुनी यांनाही दहा हजार रुपयांचे बक्षीस जाहीर केले आहे. जिल्हा पोलीस अधीक्षक नितीन बगाटे, पोलीस उपविभागीय अधिकारी राजेंद्र राजमाने, पोलीस निरीक्षक फुलचंद मेंगडे, चिपळूण येथील महिला पोलीस प्रांजल जोशी आदींच्या पथकाने ही यशस्वी कामगिरी केली आहे. संशयित जयेश गोंधळेकर याच्यावर खुनाचा गुन्हा दाखल करण्यात आलाय. सध्या अधिक तपास चिपळूण पोलीस करत आहेत. Bureau report twenty four news, Ratnagiri, Chiplun.
अशाच नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी ट्वेंटी फोर न्यूज चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा, शेअर करा आणि बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. आणि हो, तुमची प्रतिक्रिया देखील कॉमेंट बॉक्समध्ये नोंदवा.